नमस्कार, मी सुशील कांबळे. प्रथम सर्व महापुरुषांना माझं नम्रतेचं वंदन. आपण आता विषय असा आहे घ्यायचा की बघा, आपल्या शहराचं किती मोठं दुर्दैव आहे किंवा आपल्या शहरातल्या प्रत्येक व्यक्तीचं किती मोठं दर दुर्दैव आहे की गेली आपण चार पाच महिने झाले नगरपालिकेला लिखित निवेदनं दिली गेली शहरातल्या प्रत्येक समस्येबाबत आणि प्रत्येक अडचणींबाबत, पण त्या समस्येची दखल न घेता सीओ साहेबांनी त्याला कचऱ्याची कुंडी दाखवली. कचऱ्याला कचऱ्याची कुंडी दाखवली नाही, पण जी निवेदनं आपण दिल्यात, ज्या निवेदनावरती काम केलं पाहिजे, ज्याच्यामुळे शहराचं सुजलाम सुफलाम होणार आहे, त्यालाच ह्यांनी कचऱ्याची कुंडी दाखवली. आणि सीओ साहेबांचं सुदैव बघा, शहराचं दुर्दैव, पण सीओ साहेबांचं सुदैव बघा की त्यांचं प्रमोशन होतंय आणि त्याच्यानंतर त्यांची बदली होत्या. विचार करा, जर करता अशी त्यांना प्रमोशन मिळायला लागली तर त्यांनी ज्या हुद्द्यावरती अगोदर होते, ज्या हुद्द्यावरती त्यांनी आपल्या शहरामध्ये काम करत होते, त्या हुद्द्याला त्यांनी कितपत प्रामाणिकपणा दाखवला, कितपत त्याला प्राधान्य दिलं. त्यांना त्यांनी शहरातलं एकही काम न करता देखील त्यांना त्यांचं प्रमोशन मिळालं. बघा, जसं आपल्या इथं शहरामध्ये नेते मंडळी कसं येतात आपल्या समोर, आपल्याला आश्वासनं देतात, निवडून येतात, पाच वर्षात ही करतो ती करतो म्हणून, आणि पाच वर्ष आपला वार्ड असो, आपला एरिया असो, तसाच राहतोय. तसंच आपल्या मा पाटील सीओ पाठीमागच्या सीओ साहेबांनी तसंच केलंय. आता कसं आहे की शहरातल्या प्रत्येक लोकांनी थोडं तरी माझ्या सांगण्यावर, म्हणजे माझं सांगण्याचा उद्देश हो आहे की शहरातल्या लोकांनी आता तरी कुठंतरी जागं व्हावं आणि इथून पुढं तरी आपण कसं काय म्हणजे नगरपालिकेबद्दल आपण काय केलं पाहिजे, काय काय आपली म्हणजे अधिकार आहेत, आपण तिथं जाऊन काय बोललं पाहिजे, त्याच्यानंतर ना आपण कुठल्या नेत्याला आपण निवडून दिलं पाहिजे, कशा नेत्याला निवडून दिलं पाहिजे, ही पण थोडासा विचार केला पाहिजे. त्याच्यानंतर ना आता आपण जे नवीन सीओ साहेब आल्यात त्यांच्याकडून आपण ही कामं पूर्ण होतील अशी आपण आशा बाळगतोय. आता येणाऱ्या नवीन सीओ साहेबांशी आपण चर्चा करून त्यांना जी काय निवेदनं दिल्या, जी काय शहरामधल्या अडी अडचणी सा अडचणींबद्दल निवेदनं दिले, ती सगळं आपण त्यांना जाऊन सांगणार आहे, त्याचा पाठपुरावा करणार आहे आणि त्यांच्याकडून होता होईल तेवढ्या लवकर आपण ही कामं करून घेणार आहे. अन्यथा माझा त्यांना आणि शहरातल्या नेत्यांना एक प्रश्न असा आहे की बघा, तुम्हाला तुमचं घर, तुमच्या घराचा आवार सुजलाम सुफलाम आणि स्वच्छ आणि चांगला आणि निरोगी पाहिजे, तर तुम्ही शहर का ठेवत नाही?
हा, तुम्हाला नगरपालिकेला नगरपालिकेची स्थापना कशासाठी केलेली आहे की शहराचं सुजलाम सुफलाम, शहरातल्या प्रत्येक अडी अडचणी आणि होणारे त्रास हे पूर्ण संपावेत आणि त्याच्यावरती योग्य ती कामं व्हावीत म्हणून नगरपालिका आहे. नेता आपण निवडून देतोय हा पण त्याच्यासाठीच देतोय की आपल्या वार्डाची सुधारणा व्हावी, आपल्या शहराची सुधारणा व्हावी, आपल्या तालुक्याची सुधारणा व्हावी, आपल्या जिल्ह्याची व्हावी, ह्याच्यासाठीच आपण नेते मंडळी निवडून देतोय. पण जर करता नेत्यांसारखंच जर करता नगरपालिकेमध्ये पण आपल्याला आश्वासनं मिळायला लागली तर आपण काय केलं पाहिजे? आता लक्षात घ्या, शहरात आपल्या घाणीचं, रोगराईचं एवढं भयंकर प्रमाणामध्ये साम्राज्य झालेलं आहे की अक्षरशः श्वास जरी घ्यायचा म्हटलं तरी सुद्धा लोकांना विचार करायला लागायला लागलाय. लहान लहान लेकरं, प्रत्येकाच्या घरातली लहान लहान लेकरं असतील, वयस्कर लोक असतील, आजारी पडायला लागले आहेत. त्यांना एवढा भयंकर त्रास होतोय किंवा एवढ्या त्यांना अडचणीमध्ये राहावं लागतंय आणि वावरावं लागतंय, अशा म्हणजे एकदम अशा प्रदूषित वातावरणामध्ये शहरा शहर आपलं गेलेलं आहे. ह्याच्यावरती योग्य ते निर्णय झाला पाहिजे आणि योग्यरित्या काटेकोरपणे सगळी कामं झाली पाहिजेत, अन्यथा नगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात आणि तीव्र तीव्र माध्यमामध्ये आंदोलनं होतील आणि नगरपालिकेला कुलूप आमच्या माध्यमातून लावलं जाईल. त्याच्यानंतर जे काय होईल ते आपण बघू.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.